ज्योतिषशास्त्रानुसार Ashadhi एकादशीनंतर चातुर्मास सुरू होताच काही राशींना पद, पैसा, लाभ मिळण्याची शक्यता आहे. कारण या काळात नीचभंग दशांक योग तयार होतोय. सोबतच चार ग्रहांची साथ मिळणार आहे, विठुरायाचं वरदान असणार आहे आणि शुभ कल्याण होणार असल्याचं सांगितले जात आहे. मग चातुर्मासारंभ कोणत्या राशींना शुभ लाभाचा ठरू शकेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. Ashadhi एकादशीपासून चातुर्मास सुरू झालाय. यानंतर आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे. यंदा गुरुवारीच गुरुपौर्णिमा आल्यानं तिचं महत्त्व अधिकच वाढलंय. ज्योतिषशास्त्रानुसार या आगामी काही दिवसात शुक्र आणि चंद्र यांचा नीचभंग योग जुळून येत आहे, तर शुक्र आणि गुरु यांचा दशांक योग जुळून येत आहे. शुक्र आणि गुरु एकमेकांचे शत्रुग्रह मानले जातात. असं असलं तरीही या ग्रहांच्या योगाचा अनेक राशींना फायदा होऊ शकतो. तसेच शनी आणि शुक्राचाही शुभ योग जुळून येत आहे. सूर्याचा गुरुच्या नक्षत्रात होत असलेला प्रवेश हा काही राशींना उत्तम ठरू शकणार असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत चातुर्मासारंभ हा काही राशींना शुभ लाभाचा ठरू शकणार आहे. त्यातली पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवर सकारात्मक लाभ मिळू शकतो. व्यवसायात यश मिळू शकेल. एखाद्या कामात यशस्वी होण्यासाठी मदतीची आवश्यकता असेल तर अजिबात संकोच करू नका. मदत घेणं हे शहाणपणाचं ठरू शकेल. वेळेवर निर्णय घेणं हे हिताचं ठरू शकेल. मेहनतीलाही फळ मिळू शकेल. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांची दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढू शकतं. नोकरी करणाऱ्यांना फायदे मिळू शकतात. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. यासोबतच पदोन्नती, पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर बराच काळ अडकलेला करार पूर्ण होऊ शकतो. या काळात गुंतवणूक केल्यानं चांगला नफा मिळू शकतो. भविष्यासाठी पैसे वाचवण्यात यशस्वी तुम्ही होऊ शकता. नकारात्मकता दूर होऊ शकते. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींसाठी सोयी सुविधांमध्ये वाढ होऊ शकेल. भौतिक सुखांचा आनंद घेऊ शकाल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर या काळात चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी असलेला दबाव आता थोडा कमी होऊ शकतो. व्यवसायात नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनात आनंद राहू शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. शिवाय एखादी इच्छाही पूर्ण होऊ शकेल. त्यानंतरची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना शेअर बाजार आणि लॉटरीतून नफा मिळू शकतो. मित्र आणि सहकाऱ्यांकडून तुम्हाला मदत मिळू शकेल. महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प आणि भागीदारीतून फायदा होऊ शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतील. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकेल. कुटुंब आणि मित्रासोबत सहलीला जाऊ शकता. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. उत्पन्नाची नवीन स्रोत उघडू शकतात. कौटुंबिक समस्या संपू शकतात. चांगली कामगिरी मिळू शकता.
त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकेल. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. योजना यशस्वी होतील. उच्च शिक्षण, संशोधन किंवा आध्यात्मिक कार्यात प्रगती होऊ शकेल. विरोधक पराभूत होऊ शकतील. प्रगती आणि सकारात्मक बदल घडू शकतात. आत्मविश्वास वाढेल. कठीण आव्हानांना धैर्यानं तोंड द्याल. करिअरमध्ये यश मिळू शकेल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहू शकेल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना यश आणि स्थैर्य मिळण्याची शक्यता आहे. कष्टाचं फळ मिळू शकतं. कामाच्या ठिकाणी आदर मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची चिन्ह आहेत. नवीन प्रकल्प सुरू करायचा असेल तर हा काळ अनुकूल असेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. जोडीदाराचा पाठिंबाही मिळेल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकेल. व्यवसायात यश आणि प्रगती होऊ शकेल. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतील. कौटुंबिक जीवनात सुसंवाद वाढेल. भागीदारीतून नफा होऊ शकेल. वैवाहिक जीवन चांगलं असू शकेल. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. तर आषाढी एकादशीपासूनच चातुर्मास सुरू झालाय आणि यंदा हा चातुर्मास या राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार या काळात काही दिवसात शुक्र आणि चंद्र यांचा नीचभंग योग जुळून येत आहे, तर शुक्र आणि गुरु यांचा दशांक योग जुळून येत आहे आणि या ग्रहांच्या योगाचा अनेक राशींना फायदाच फायदा मिळू शकतो. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.